माझ्या पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवून मला पुन्हा एक संधी पुन्हा एकदा संधी दिली दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आणि माझ्या जनता, मायबाप, माझ्या अं, मतदार बंधू भगिनींचं पुन्हा एकदा आभार मानतो. कारण मला गेल्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मला त्यांनी भरभरून आशीर्वाद देऊन माझी ताकद वाढवून मला काम करण्याची संधी दिली होती. मी पुन्हा एकदा अशाच अं, ताकदीने उतरेन आणि त्यांची कामं करेन, अशी मला पुन्हा त्यांच्या अं, साथीनं शक्ती शक्ती मिळेल ही माझी मी अपेक्षा करतो आणि मला नक्कीच मला साथ देणार. मी अति अं, स्वच्छ पाणी, चा- चांगले रस्ते आणि अं, पारदर्शक प्रशासक यावर अधिक भर देऊन अं, जनतेच्या सुख सुविधांसाठी कार्यतत्पर आहे.
तुमचं पूर्ण नाव, पक्ष आणि प्रभाग.
मी शत्रुघ्न अंबाजी काकडे, अ, प्रभाग पाच अ मधून लढत आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे आणि मला पुन्हा एकदा जनता भरभरून मत देऊन विजयी घोषित.